नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
चला पाहुणं, आपल्याला जायचंय.
पण कुठे जायचंय?
टाकळी ढोकेश्वरच्या हॉटेल वैष्णवीमध्ये जायचंय. म्हणतात तिथे खूप छान जेवण मिळतं.
चला तर मग जाऊया.
पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील सुप्रसिद्ध हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल.
या हॉटेलची चवच लई न्यारी.
पाहुणं एकदा या, हॉटेलची चवच लई न्यारी.
अस्सल मांसाहारी प्रेमींच्या जिभेचे चोचले आता पूर्ण होणार.
ते फक्त हॉटेल वैष्णवीमध्ये. या ठिकाणी सर्व प्रकारच्या पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील.
प्रोप्रायटर संतोष रंगनाथ ठाणगे. संपर्कासाठी मोबाईल नंबर
अठ्ठ्याऐंशी तीस सत्तावन्न पंच्याऐंशी शून्य पाच. या हॉटेलचा पत्ता
नगर कल्याण हायवे, पारनेर चौक,
टाकळी ढोकेश्वर.
दगडवाडी गावात धाडसी घरफोडी, सरपंच उषाताई शिंदे यांच्या घरात चोरी, पोलिसांचा तपास सुरू. दगडवाडी, तालुका पाथर्डी गावात गेल्या काही दिवसांपासून चोरीच्या घटनांमध्ये वाढ झाली आहे. याच पार्श्वभूमीवर सरपंच उषाताई सुभाष शिंदे यांच्या घरात मध्यरात्री चोरीची घटना घडल्याने ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. प्राप्त माहितीनुसार चोरट्यांनी रात्रीच्या वेळी घरात प्रवेश करून रोकड आणि मौल्यवान दागिने लंपास केले. चोरी झाल्याचे लक्षात येताच ग्रामस्थांनी एकत्र येत पोलिसांना माहिती दिली. घटनेची माहिती मिळताच करंजी आउटपोस्टचे पोलीस कॉन्स्टेबल कुसळकर दादा व बुचकुल दादा यांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला. चोरीचा तपास अधिक गतीने व्हावा म्हणून अहमदनगर येथून डॉग स्क्वॉड पाचारण करण्यात आले होते. या पथकात सीमा डॉग कर्मचारी वैराळ दादा आणि डाके दादा यांचा समावेश होता. डॉग स्क्वॉडच्या मदतीने चोरट्यांचा माग काढण्याचा प्रयत्न करण्यात आला असून पोलिसांनी तपासाची चक्रे वेगाने फिरवली आहेत. गावात वारंवार घडणाऱ्या चोरीच्या घटनांमुळे ग्रामस्थांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. गावात पोलीस गस्त वाढवावी, चोरट्यांना लवकरात लवकर अटक करावी आणि सुरक्षेसाठी उपाययोजना कराव्यात, अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. स्थानिक प्रशासनानेही नागरिकांनी सतर्क राहावे आणि संशयास्पद व्यक्ती दिसल्यास तात्काळ पोलिसांना कळवावे, असे आवाहन केले आहे. करंजी प्रतिनिधी विशाल कराळे.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.